शुक्रवारी Buldhana शहरात जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी वॉक for युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत सुरुवात केली. या कार्यक्रमात शेकडो लोक एकत्र धावले. सकाळी 7 वाजता जिल्हा पोलीस मुख्यालय येथून रन फॉर युनिटी मार्च काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी, अंमलदार, शाळकरी विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते. या रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत सुरुवात केली.
हो, आज Buldhana जिल्हा पोलीस दलातर्फे आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या 150व्या जयंतीनिमित्त Buldhana जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केले होतं. तसेच ज्यांना धावणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं होतं. या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो, आपण आपलं बॉडी माइंड व्यवस्थित राहण्यासाठी एक चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं. तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचं एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे. आपल्या देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील, गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन हा जो संकल्पना आहे, हा उद्देश आपल्याला एकत्र येऊन पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक आजची एक संकल्पना होती. केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील आपण जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत.